नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेले आहेत गणेश जयंती. गणेश जयंती ही अर्थात आपल्या ganpati बाप्पांना समर्पित असते. माघ महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला ganpati बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून ही ती तिथी आहे, हा जो दिवस आहे तर हा गणेश जन्मदिन किंवा गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. तसेच या तिथीला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. कारण पहा, मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत या काळात तिळाचे महत्त्व अधिक असते. यामुळे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत यांच्या दरम्यान येणारे सर्व व्रत किंवा सण जे असतात ना, त्यांना तिळाचं महत्त्व हे अधिकच दिलं जातं. आणि ही जी चतुर्थी आलेली आहे, म्हणजे ही जी गणेश जयंती जी आलेली आहे, तर ही 2 तारखांमध्ये आलेली आहेत. जसे की 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:46 प्रारंभ होणार आहेत, म्हणजे ही तिथी सुरू होणार आहेत. आणि 13 फेब्रुवारीला दुपारी 2:42 ही चतुर्थीची समाप्ती होणार आहे. यामुळे उदय तिथीनुसार आपण 13 फेब्रुवारीला हा जो दिवस आहे गणेश जयंती, तर हा साजरा करणार आहे. त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा ज्या करायच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला 13 तारखेलाच करायच्या आहे. गणेश जयंती म्हणजेच आपण एक विनायक चतुर्थी म्हणून हा दिवससुद्धा साजरा करत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. तर ही जी चतुर्थी आलेली आहे, ही जी गणेश जयंती आलेली आहे, तर ही मंगळवारी आलेली आहे. यामुळे एक अंगारक योग सुद्धा या दिवसाला तयार झालेला आहे. यामुळे ज्या पण लोकांना महिन्यातील येणाऱ्या चतुर्थीचा व्रत करायला सुरुवात करायची आहे, जे पण अजूनही या चतुर्थीचं व्रत करत नसेल, तर तुम्हाला म्हणजे या मंगळवारपासून तुम्ही व्रताला सुरुवात करू शकतात. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये येणार चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, आपल्या मनोकामना पूर्ण होतील आणि दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. जरी चतुर्थी समाप्ती ही दुपारी होणार असेल, परंतु या तिथीने सूर्य बघितलेला असेल, यामुळे संपूर्ण दिवसाला जे महत्त्व आहे तर ते मिळत असतं.
यामुळे तुम्ही संध्याकाळपर्यंत कोणत्याही उपाय किंवा सेवा या अर्थात करू शकतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या मागे एखादी अडचण असेल, आयुष्यात काही अडचणी असेल, त्यातून आपल्याला मार्ग मिळत नसेल, जसे की एखादं कर्ज आहे, कर्ज फेडायचं आहे पण कसं फेडावं ते कळत नाही, कर्जाचे हप्ते तर भरतोय परंतु कर्ज कमी होत नाहीये, त्याचबरोबर एखादं काम करायचं आहे, काम पूर्ण करायला जात आहे परंतु कामच पूर्ण होत नाही, सतत काही ना काही अडचणी येत आहे, त्याचबरोबर एखादी नोकरी करतोय पण नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा प्रमोशन मिळत नाही, त्याचबरोबर नोकरी प्राप्ती होत नाही, तसेच छोटासा मोठासा व्यवसाय आहे तो सुद्धा चांगला चालत नाही, तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोबतच घरात पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत आहे, कष्ट मेहनत तर करतोय पण सतत गरिबी आहे किंवा सतत पैसा कमी पडत आहे, आर्थिक अडचणी आहे, तर यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर हा गणेश जयंतीला नक्की करा. तर सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणारे ganpati बाप्पा यांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना पंचामृतने अभिषेक करायचा आहे, प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या अर्पण करायच्या आहेत आणि यानंतरच आपला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय अतिशय सोपा आहे, यामुळे जास्त वेळ लागणार नाही, परंतु खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. जास्त छोटाही घेऊ नका, जास्त मोठाही घेऊ नका, मीडियममध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा. त्या गुळाच्या खड्यावर तुम्हाला एक चमचाभर तूप टाकायचं आणि यानंतर तुम्हाला काय करायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि हा जो नैवेद्य आहे तर हा सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणारे ganpati बाप्पा आहे तर यांच्यासमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. ठेवल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा ganpati अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती जी असते त्यासहित तुम्हाला ही अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. ganpati बाप्पांचा अथर्वशीर्ष ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. याचा पठण आणि श्रवण केल्यामुळे आपल्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात आणि बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात असं सुद्धा म्हटलं जातं. यामुळे ही सेवा करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, हे पाणी घ्यायचं आणि यानंतर हे जे तूप आणि गूळ आहे तर हे उचलून घ्यायचं आणि हे घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं. जे पाणी आहेत ना ते तुम्हाला गायींच्या पायावरती ओतायचं आणि यानंतर गूळ आणि तूप हे जे आहेत ना हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला खाऊ घातल्यानंतर ना प्रदक्षिणा मारा, 1 मारा, 11 मारा, 7 मारा. मारताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं. प्रदक्षिणा मारायच्या, दोन्ही हात जोडायचे आणि गाईला प्रार्थना करायची की तुमच्या जीवनातील, तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होऊ दे, माझ्या आयुष्यात सुख शांती नांदू दे, किंवा तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला गाईला नमस्कार करून सांगायचे आहेत. यामुळे नक्कीच तुमच्या सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुमच्या सगळ्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतील. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला या दिवशी कुठेही हत्ती जर भेटला, हत्ती, तर हत्तीला हिरवा चारा घालायला विसरू नका. गणेश जयंती दिवशी हत्तीला चारा खाऊ घातलेला अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हणतात की गणेश जयंतीच्या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने हत्तीला चारा खाऊ घातला तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील इडापिडा, वाईट शक्ती, संकट सगळं काही दूर होतं आणि त्या व्यक्तीच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. सहजासहजी हत्ती प्रत्येक व्यक्तीला मिळणं शक्य नाही, परंतु ज्या व्यक्तीच्या नशिबामध्ये आहे त्या व्यक्तीच्या नक्कीच अडचणी दूर होतील. यामुळे तुम्हालाही शक्य झालं तर आवर्जून हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायला विसरू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रत केलं तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही चंद्राला ओवाळायचं नाही किंवा चंद्रसुद्धा पाहायचं नाही. कारण असं म्हणतात की या गणेश जयंतीच्या दिवशी जेव्हा गणपतीला हत्तीचं शरीर बसवण्यात आले आणि त्यानंतर त्यांनी पृथ्वीची प्रदक्षिणा केल्यानंतर ते प्रथम पूजनीय म्हटले गेलेले आहेत. म्हणून कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही त्यांच्या आव्हानानेच केली जाते. आणि जेव्हा त्यांनी पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर तेव्हा त्यांचे सर्व देव आणि देवींनी पूजा केली होती, पण चंद्रदेवाने तसं केलं नाही, कारण त्यांना त्यांच्या सुंदरतेचा खूप अभिमान होता. जेव्हा गणपतीने चंद्रदेवाचा हा अभिमान पाहिला तेव्हा त्यांना राग आला आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की आजपासून तू काळा होशील. आणि त्या दिवसापासूनच गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र हा पाहिला जात नाही आणि चंद्राची पूजासुद्धा केली जात नाही. यामुळे आपल्याला चुकूनही या दिवशी चंद्राची पूजा करायची नाही, त्याचबरोबर चंद्र हा पाहायचा सुद्धा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.